क्या दगाऊं तू? क्या दगाएगी?
मैंने करना.
मानिस क्या करना है मानिस?
हम मैंने पहले भी ना करे.
हाँ.
मम्मा.
हाँ.
ओ पप्पा.
<laughs>
मम्मा, आपकी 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 नाक में लगाते हैं, आपकी नाक में लगाते.
पप्पा मेरे नेक में लगाते.
आपके लगा.
हाँ.
आपकी है.
हा, नाकात लागलंय वाटतं माझ्या.
मैंने लगाते फिर.
पप्पांचे कपडे भरायचं चाललेलं आहे, कामं चालले आहेत पप्पांचे. पप्पा चाललेत आमचे कुठंतरी.
ये पप्पा है पप्पा.
हम्म.
ये पप्पा जी है.
क्या है? कौन है?
ये पप्पा जी है.
पप्पा जी है? क्या है?
ये पप्पा जी है, पप्पा.
हाँ.
ये पप्पा जी है.
तर आता सांगते, बॅग भरायची चालली आहे.
ये पप्पी है. पप्पा है जी, पप्पा.
हा, पप्पा जी आहे ना, तर पप्पांचं सामान भरायचं चाललंय.
आपा
फोल्ड नाही, अभी नाही दूंगी. तर ड्रेस फोल्ड करायचं चाललेलं पप्पांचं. आज आम्ही हे बघा, बिस्तरमध्ये बसले मी आणि नको वाटतंय. कधी येणार काय माहीत, किती दिवस राहते. किशाला पण किशाला काय कळालं ना. किशाला वाटतंय घराचीच पॅकिंग वगैरे चालू आहे.
दे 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 दे.
किशा, किशा, पप्पाजी काय?
मम्मा करो.
ए पिलू, क्यों निकाल रहे? दे देना उसको.
मम्मा करो.
हाँ दे.
मम्मा आला.
हाँ, लो. पिलू, जा बाहर, तू जा, जा पिलू. भांडणं पण करतेत. हां, बघा, किम किम लगाव मम्मीला माझी.
मम्मा,
बघा, झोपेतनं उठले आता आणि माझं केचर केचर निकाले ना बाबा. नाही नाही, रख दिया, रख दिया. बघितलं का कचर? पप्पा कहाँ जा रे के? ओ no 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 no. बघितलं का, असं करतंय आता. बघा कसं लावतंय. बघितलं का? बघा, बघितलं का? म्हणजे आता तो एक हाताने केलं होतं, चोट्या बांधल्या होत्या दोन. बघा, झोपेत पण रडती.
केचर.
केचर है तुम्हारा केचर?
केचर अंदर है.
किसका केचर है वो?
केचर है ये अपने मेरा केचर है.
तेरा केचर है. तो पापा चालले ना.
आपकी है केचर.
हाँ, क्रीम कहाँ लगाएगी? दिखाओ, उधर दिखाओ, क्रीम क्रीम दिखाओ.
हाथ से क्रीम लेके रखी ना, ये तुम्हारे पीठ पे लगाती हूँ मम्मा, आपके पीठ पे म्हणते मला. कहाँ लगाएगी क्रीम मम्मा को?
ये आपकी बात में लगाती है.
कहाँ लगाएगी?
आपकी बात में लगाती है.
हाँ, मेरे पीठ में. कहाँ लगाना है पीठ में?
आपकी बात में ऐसे में लगाना है.
बघा. माग, हां, बघा, मागं लावायचे आहे, उधर लगाना है.
आपकी पैर पे लगाना है.
हां, पप्पांची पॅकिंग चालले. पॅकिंग देते साबण बिबन सगळं देते.
ये आपकी बात नहीं.
नको वाटतं.
ये आपकी ये.
थांबा, या साबण देऊया. ते नेते एक साबण. तुमच्या जावई बापूंचा साबण काढूया. एक मिनिट, हे इथं ठेवलेलं आहे साबण के.
ये साबुन को
ये कपड़े धोने वाला पापा को साबुन दे दो.
ये पापा कपड़े वाला.
हाँ, ये लो, ये भी दे के आ जाओ.
नानी करते नानी.
दोनों दो. हाँ, नावी का साबुन दे दो. नावी करते, बघितलं का?
नानी करते.
नावी करते ना, पापा को दे दो.
तू भी करते.
हाँ, मैं भी करते. धुवी हाँ, कपडे धुवी करते, बघितलं का?
आपकी करना है.
हाँ, करो करो.
ये पापा का.
थांबा. हाँ, पप्पा.
मेरा छाप है छाप.
हां, सोप बघितलं का?
आपकी है आपकी.
अक्की अक्की त्याचं सोप ती पण दाखवते.
आपकी है.
हां, चलो चलो चलो, पप्पा को दे दो.
आपकी है.
हां, मम्मा का छाबून.
मम्मा का साबुन.
टूथपेस्ट. हां, आम्ही सगळं देतो. राज प्रधानमंत्री. सामान कपडे द्यायचे चाललेत. एक मिनिट, पिशव्या खाली करते. आपल्या चपल्या वगैरे द्यायला पाहिजे ना घालायला. बूट नेणार, सगळं करणार, म्हणून असल्या पिशव्या खाली करून देते आता. हे पंडित, ही दोन्ही ह्याच्यात बसते. ही ही रे घ्या, त्याच्यावर बसल. हां, आणि हे बघा, दोन्ही अभ्यासाला बसले.
मैं हूँ इधर.
के मैं हूँ इधर, बघितलं का? बाबा आणि पिलू बसलेले आहेत.
मैं इधर हूँ.
बघा, मैं इधर हूँ. काय आहे तू?
मैं इधर हूँ.
हा, के इधर आहे. तर चला, हे बघा पप्पांची चप्पल. हां, आम्ही चाललो. हां, अजून काय राहिलं? किशाला काहीच कळना. आता आम्ही ऑइल भरतोय. हाँ किशा, पप्पा क्या कर रहे? बॅग क्या कर रहे?
ये पापा का नहीं.
क्या कर रहे पप्पा?
ये पापा का नहीं.
तर आता ही सगळ्या मोठ्या मोठ्या बाटल्या आहेत आपल्या. ही फुल भरलेली, ही थोडीशी कमी आहे ह्याच्यात. ह्याच्यातच आता ऑइल आपण पॅक करून द्यायचं, कारण एवढं मोठं काय करायचं आहे, है ना? आपण ठेवून घेऊया. या.
आपके दिया.
फेक दिया टाकले ते नाही ते.
लगा लगाना.
बघितलं का? काढलेलं आहे. हा हा, अंदर अंदर.
अंदर है अंदर.
ही ढक्कन काढलं आपण. आता हे जर काढायचं नाही आपण. पप्पांची सुविधा.
पप्पा काय बाबा? पप्पांचं पॅकिंग चाललेलं आहे सगळं.
ये पापा का है.
पप्पा करून घेते, मला नाही टेन्शन देत. सगळं टूथपेस्ट, ब्रश.
मम्मा दादा ऐसे बना.
हाँ, पप्पा कहाँ जा रहे हैं बताओ तुम्हारे.
ये पापा का ऐसे बना है इसे में.
त्याला कळना झालं. इसमें डालू. थांबा थांबा थांबा, थोडं गरम करू. गरम झालंय. बापाच्या लाडकीनं माझ्या मागं लावलंय तुनतुना तुनतुना.
नहीं.
राजाला कंगी केली पप्पानी मगाशी, तरी पण नाही म्हणते.
मम्मा.
पण थोडं देऊ ना, बस लय होईल. एवढी अर्ध्या किलोपेक्षा जास्त आहे ही. नेऊन काय करायचं आहे का नाही? होय, झाली. जावाई बापू तिथपर्यंत भरली मी. हां, तर चला वर ठेवूया इथं आपलं. हे बघा, माझ्यासाठी आवळ्याचं ज्यूस आणलेला आहे जावई बापूनी. पे रक ह्याच्यासाठी जाताना ही दवाई.
दो बार दो बार.
हे बघा काय होतं पंडित, हे ना आवळ्याचं ज्यूस आहे, आवळा ज्यूस.
दूसरी है दूसरी.
तर ही बघा आवळा ज्यूस आहे, रक्तासाठी म्हणतेत. तू पे, तू आजारी पडणार नाहीस, पे म्हणून आणलेला आहे जाता जाताना. आणि म्हणते तुला ठेवतो इथंच, तू पे. ती पेतेत आणि त्यांना एक छोटीशी घेऊन चाललेत त्यांच्यासाठी. हमेशा ती पेतेत, पण मी कधीच पेत नाही. ते आत्ताच्या वेळी म्हणले तू पिऊन बसलीस तर ठीक आहे, आम्ही असतो.
ये पापा ने लाया है. ये दूसरी है, दूसरी दूसरी है.
हा ज्यूसची बघा. किसने लाई ये?
टिकी है.
टिक्की कौन है ये? ये कौन है?
पप्पा पप्पा.
हाँ, कैसे समझ ले तुला? बघितलं का?
ये पप्पा है.
बघितलं का? लय पप्पा आहे. हा, बघितलं का?
पप्पा, ये पप्पा है मेरा.
हे बघा, हे पप्पा आहे, ही पप्पा आहे, ही पप्पा आहे. शेगलं पण येते तुझे नसते ती ते पेपे के ते.
ये मेरा पप्पा है. ये पप्पा नहीं.
ते बघा पप्पांचे आपले चाललेले आहेत बॅग भरून.
ये पप्पा है.
त्याच्यात काही इम्पॉर्टंट चीज आहे, दाखवत नाही.
ये पप्पा है पप्पा. ये पप्पा है पप्पा.
इथून मग दाखवते थोडं. हां, हे सॉक्स घालणार शाळेत नवीन, आता नवीनच आहेत.
मुझे ए ए मम्मा गिरागी.
आता किती दिवसासाठी आहे तर टेन्शन येते.
गिरागी.
गो जाएगी, मी इथे येते गज.
गिरागी.
बघितलं का तोंड? का हो गया? का गिजेगी? का गिजेगी? का गिजेगी? तुम्हारे पापा कहाँ है? चल मैं पापा पशी जाते.
या दादा काय दीदी का, दीदी का.
हाँ, मैं पापा पशी जाते. चल तू. हां, थांबे थांबे. आहे का नाही? आपण नसलो तरी दिव्या थोडं वास आला. आणि तर बाहेर ठेवते थोडंसं. चोरून चोरून ठेवते, चोरून. ज्यादा पैसा मला
पिझ्झा है पिझ्झा. इसको और इससे ये पीछे.
चोरून ठेवायचं.
पीछे.
हे बता मत.
इसके थे, फिर 3 मार्क्स इसके थे और 2 मार्क्स उसके थे, जो लिखना पड़ता है.
ये
चोरून ठेवते, चोरून.
पेरीमीटर.
त्यांनी सांगितलं नाही, आपण ठेवलं तिकडं आहे.
ये ये.
ठेवलं का नाही तिथे जाऊन बघते ना. आता त्यांनी सगळं चेक करूनच ठेवलेलं आहे ना आता. आणि त्याच्यात नव्हतं, पण त्याच्यातनं आता काय वस्तू काढताना आपोआप गावल. त्यांच्या पर्समध्ये वेगळे आहे, पण माझ्या मनानं मी चोरून ठेवलेलं आहे. ठीक आहे, वेगळा वाटतंय, बेकार वाटतंय, अजीब सा. खिशात क्या रखा मम्मी ने? क्या रखा?
ये मम्मा का.
सगळं सांगते चोरून. हा, ये.
ये हैप्पी करना.
थांब थांब थांब, अगं थांब ग. मी हे मला वाटलं तू निघाले.
मम्मा.
हा, बघितलं का? बळण आलंय, मारायचं नाही.
मम्मा, हैप्पी लगा दो.
बघितलं का? ती हे जो तोंड खुललं नाही म्हणून. हा, बस, चलो. बघितलं का? तोंडाने सूस करतीये. मैंने लगाए थे, सचमुच के लगाए थे बेटे, तू मेरे बाल उखाड़ दी. बघितलं का? एक केस काढला बघा दातानं वडून. अशी करते, टकली बनवली, टकली. आता पप्पा माघारी असतर ना, छी, असं नाही करते. पप्पा माघारी असतर माझे ना केस सगळे जाणार.
ना.
हाँ, पापा कहाँ चले गए? वॉशरूम चले गए? नहीं गए?
ये दीदी का.
दीदी का है? एक मिनिट, त्यांना देते सामान. हात काढून घेते आणि असं करते बघा. अच्छी कडू काकडू इथे. मॅचिंग मॅचिंग केलं हाताला. चिकडून.
मम्मा.
अहो काय?
मैं इथे करूंगी.
हा, हिटर लागलाय, बसलो शेकत. बघितलं, त्याचं ती करते. आलं बघा. एकदा पाकर दे बाबा, पाकर दे मग.
मैं पाता पीछे.
हं?
मम्मा.
हं.
5 मार्क्स के हिसाब.
आम्ही बापू पाणी आणाय गेलेत आमच्यासाठी म्हणून बसले. अजून त्यांची गाडी, आपली गाडी नाही आली. आणि फौजच्या कामाला असं जावं लागतं फौजींना, त्यासाठी ना त्यांची गाडी आपली युनिटकडूनच असते सर्व.
मम्मा तुम
आणि जायचं पुढं आपण नाही सांगू शकत आहे नाही कसं काय कशाला चालले, काम असते, जावं लागतं, असं असतं बघा. हे बघा.
मुझे लगा दो.
हां, मुझे लगा दो. चला.
नहीं.
हे बघा, पाणी आता जाते.
नाक
पाणी आणाय गेलेत आमच्यासाठी आरोला. बघितलं का? अच्छा, नो, ही आहे इनलर, म्हणजे नाकाला वास घेऊन दाखवते असं करून. पप्पाला ठेव, पप्पाला नेऊ दे, ठेव. बघितलं का? बघितलं, बघितलं का? घुमा घुमा उसको.
असं करतं. बघू, बघा, असं करते. बघितलं का? बघितलं, बघितलं. लय त्याचं. हां.
नाही.
नाही नाही, बस बस बस. हां.
हा करो.
हां, कसे करू? बघितलं? नाकमध्ये कसं घुसवून घेत आहे. कसे करू, कसे करू? त्याला नाही माहीत. कसे करू, कसे?
हा करो.
आई, कसे कसे आहे बघा. नोजी में उंगली नहीं डालते. तर चला, काळजी घ्या. आता भेटते मी ह्यांच्यासोबत. लवकर निघणार आहेत आता.